Preview. Preview. Preview.
झामणझिरा या दत्तक गावात एक मुठ्ठी धान्य योजना कार्यक्रम संपन्न. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे श्री सुरूपसिंग हिर्यानाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय नवापूर येथील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने झामणझिरा या गावात दिनांक अकरा ते तेरा या कालावधीत विशेष हिवाळी श्रम संस्कार शिबिर सुरू आहे. यात संपूर्ण गावात वेगवेगळ्या प्रकारचे धान्य एकत्रित करून गरजू विना अनुदानित आश्रमशाळा आणि मूकबधीर विद्यार्थ्यांच्या शाळेत देण्याचा संकल्प सर्व स्वयंसेवकांनी केलाय. या कार्यक्रमाचे सर्व गावकऱ्यांनी कौतुक केले. तसेच धान्य संकलन करत असताना स्वयंसेवकांची पूजा देखील करण्यात आली. या प्रसंगी कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रमाधिकारी डॉक्टर नितीन कुमार माळी यांनी केले. एक मुठ्ठी धान्य संकलन मोहिमेत सर्व विद्यार्थी स्वयंसेवकांनी सक्रिय सहभाग नोंदवून सामाजिक उपक्रमात अंतःकरणापासून सहभाग घेतला. या कार्यक्रमात माजी पंचायत समिती सदस्य जालमसिंग गावित तसेच माजी सरपंच सतीताई गावित यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाचे संचालन प्रशांत पाडवी, योगेश गावित, रोहन गावित यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे, संदीप वसावे, शारदाबाई गावित, निशिकांत गावित, आकांक्षा वळवी, वंदना कोकणी, सुरजित वसावे, मोहित वसावे, प्रशांत पाडवी, सविता महाले, नितीक्षा गावित यांनी परिश्रम घेतले. प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार माळी, प्रतिनिधी, नवापूर.